Congress विधिमंडळ नेते Vijay Wadettiwar यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. पुणे मुंढवा जमीन प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी आपल्या पत्रामधून केली आहे. या जमीन प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीमधील अधिकारी सुद्धा त्या प्रकरणामध्ये सहभागी आहेत, त्यामुळे ही समिती रद्द करावी अशी मागणी देखील वडेट्टीवार यांनी आपल्या पत्रामधून केली आहे. स्वतंत्र समिती नेमून निष्पक्ष चौकशी करण्याची काँग्रेसनं मागणी केली आहे. महसूल मंत्री आणि मुख्य सचिवांना देखील पत्र दिलं जाणार आहे. या प्रकरणातील जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी केली जाते. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत आहेत. मनश्री, झी चोवीस तासनं हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणलेला होता आणि या संदर्भात आता वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी सोबतच ही जी चौकशी समिती आहे ती रद्द करू करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे.
या प्रकरणामध्ये आता एक सगळ्यात महत्त्वाची बाब समोर येते की झी चोवीस तासने उघड केलेला हा जो पुण्यातला जमीन घोटाळा होता, या प्रकरणी सरकारने एक चौकशी समिती नेमली आहे खरी, मात्र या चौकशी समितीतले अधिकारीच या प्रकरणाशी संबंधित आहेत, त्यामुळे ही चौकशी समिती रद्द करण्यात यावी आणि या समितीतले जे अधिकारी आहेत या संबंधी जबाबदार अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी व्हावी, कारण चौकशी समितीतले अधिकारी आहेत तेच जर या प्रकरणाशी जोडले गेलेले असतील तर हे स्वतःच अधिकारी स्वतःची चौकशी कशी काय करणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
हम्म
त्याच्यामुळे एक स्वतंत्र समिती नेमावी आणि निष्पक्ष चौकशी व्हावी अशी काँग्रेसची मागणी आहे. सोबतच या संदर्भात विधिमंडळ नेते Vijay Wadettiwar यांनी मुख्यमंत्र्यांनाही पत्र दिलेलं आहे. यासोबतच महसूल मंत्री आणि मुख्य सचिवांना देखील त्यांनी पत्र दिलेलं आहे की मुंढवा जमीन प्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे हे तातडीने दाखल करण्यात यावेत आणि चौकशी समिती ही बदलण्यात यावी. त्याच्यामुळे सध्याची चौकशी समिती ही रद्द करून नवीन अधिकारी एक स्वतंत्र समिती स्थापून नवीन अधिकारी या चौकशी समितीवर नेमण्यात यावेत आणि निष्पक्ष चौकशी व्हावी याकरता आता मुख्यमंत्र्यांना पत्र देण्यात आलंय.
हम्म नक्कीच धन्यवाद मनश्री दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.